नमस्कार, आपण पाहत आहे Oneday News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Jalna लोकसभेचे अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी गाव टू गाव प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यांना मराठा समाज व इतर समाजाकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. मराठा आरक्षणामध्ये स्वतःची गाडी जाळणारे, मराठा आरक्षणाविरुद्ध बोलणारे गुणरत्न सदावर्ते यांच्या मुंबईला जाऊन गाड्याच्या काचा फोडणारे मंगेश साबळे जालना लोकसभेमध्ये युवकांच्या गळ्याचे ताईत बनले आहे. ज्या गावात गेले त्या गावात त्यांचा भव्य सत्कार होत आहे. मंगेश साबळे जालना लोकसभेतून निवडून आणून मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्या पूर्ण केल्या जाईल अशी चर्चा मराठा समाजामध्ये होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.